Happy Diwali. नमस्कार, चंदाची रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला भरपूर लेअर्स व खुसखुशीत असलेली शंकरपाळी बनवून दाखवते. तर चला आपण तयारी करू. त्यासाठी मी एक वाटी तूप घेतले, एक वाटी दूध घेतले, एक वाटी साखर घेतली आणि त्यात बसेल एवढा मैदा लागणार आहे आपल्याला. तर मी पातेल्यात पहिल्यांदा एक वाटी साखर ओतली, त्यात एक वाटी दूध घालूया आणि गॅस पेटवून त्यावर आपण हे पातेलं ठेवूया आणि पूर्ण विरघळल्याला हलवून घ्यायचं आणि विरघळलं की आपल्याला गॅस बंद करायचं आहे. तर गॅस बंद करते मी. साखर विरघळली. आता यामध्ये आपण तूप टाकूया. तर एक वाटी तूप ह्यात टाकते आणि परत हलवून घेऊया आणि थंड झाले की ह्यात आपल्याला मैदा घालायचा आहे. तर थंड झाले, आता आपण शंकरपाळ्याच्या पिठाची तयारी करूया. तर मैदा आणि मिश्रण, आता आपण ह्यामध्ये मिश्रणात मैदा घालायचा आहे. जेवढा ह्यात बसते तेवढा आपल्याला ह्यात मैदा घालायचा आहे. आता मी 4 चमचे घातले. आता आपण हे चमच्याने हलवून घेऊया. तर लागलं तर अजून घालायचा, घट्ट असं आपल्याला बनवायचं आहे. अजून 2 चमचे घालते मी. परत आपण मिक्स करून घेऊया. तर जेवढा बसेल तेवढा आपल्याला ह्यात मैदा घालायचा आहे. तर अजून 1 चमचा घालते. आता हाताने आपण मिक्स करून घेऊया. अलगद असे मिश्रण आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगले पदर ह्याला सुटले जातात शंकरपाळ्याला. तर अजून थोडंसं घातलं आहे मी. तर मस्त असा याचा घट्ट गोळा आपण बनवूया. शंकरपाळ्याचं पीठ आपलं तयार झाले. तर एका पातेल्यात मी ठेवते थोडा वेळ भिजायला. एक 10-15 मिनटं ठेवूया झाकून, नंतर आपण हे करायला घेऊया. तर ताट झाकते. आता आपण हे शंकरपाळ्या करायला घेऊया. तर ताट काढले तर मस्त असं आपले पीठ तयार झाले. हे पीठ सगळं पोळपाटावर काढते मी. सगळं पीठ पोळपाटावर काढले. आता आपण ह्याचे गोळे बनवून घेऊया. त्याचे 5 गोळे तयार झालेत. ते चांगले गोळे करून पातेल्यात ठेवते आणि एक गोळा आपण लाटायला घेऊया. तर 5वा गोळा मी लाटायला घेते. तर गोळा बनवून आपण पोळपाटावर ठेवूया आणि ह्याची चपातीसारखं लाटून घेऊया. तर जेवढं लाटलं जातं तेवढं लाटून घ्यायचं आणि चारी बाजून ह्याला आतल्या साईडला दुमडून घ्यायचं आणि नंतर पलटून पोळपाटावर ठेवायचं आणि परत लाटून घ्यायचं. म्हणजे छान असे शंकरपाळ्याला पदर सुटतेत. तर तुम्हाला जाड पातळ कसे पाहिजे तुम्ही त्या साईजचे लाटू शकता. हे लाटून झाले. आता आपण कडचं चाकूने कट करून घेऊया. चौकोन असा आकार द्यायचा. तर चारी बाजूचं चाकूने कट करून घेतलं तेवढ्या साईजचं मी केले जाडी. आता या असल्या उभे काप करून घेऊया, नंतर आडवे काप करून घेऊया. तुम्हाला जेवढ्या साईजचे पाहिजे तेवढ्या शंकरपाळ्या तुम्ही साईजच्या करू शकता. तर मी मीडियम साईजच्या केलेत. तर उभे आणि आडवे असे चौकोनी कापून घ्यायचे. तर मस्त हे तयार झालेत शंकरपाळ्या. गॅसवरती तेल पण तापायला ठेवले, तर तेल पण तापले. आता आपण हे सुट्टे करून घेऊया आणि तेलामध्ये सोडूया. तर तेल तापले का बघते, तर तेल मस्त असे तापले. आता तेलात हे अलगद सोडूया.
तर बारीक गॅस केला आहे मी, अगोदर मोठा होता. त्यानंतर हे चमच्याने पसरून घ्यायचं, थोडंसं हलवायचं आणि थोडं असंच ठेवायचं, नंतर परत हलवायचं, परत थोडं असंच ठेवायचं आणि चांगलं दोन्हीकडून चांगले तळून घ्यायची, चांगले ब्राऊन कलर असतो. तर दुसरा पण मी गोळा असाच लाटून घेते, तोच तर तळते तोच तर. तर चारही बाजूला दुमडायचं आणि नंतर पलटून हे लाटून घेऊया. तर मीडियम गॅसवर लागेल तसं बारीक गॅस करून हे चांगलं तळून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत चांगलं तळलं जाते आणि छान असे कुरकुरीतपणा येते. तर हे पण आपली लाटी तयार झाली लाटून. तर मस्त असा कलर आला आहे शंकरपाळ्याला पण, पूर्ण आतपर्यंत तळले पाहिजेत, त्याच्यामुळं मीडियम गॅसवर तळून घ्यायचं. तर ते तळले एका मी झारीमध्ये काढून घेते. तर सगळे काढून झालेत, तसंच प्लेटमध्ये ठेवूया आणि थोडा वेळ प्लेटमध्ये ओतूया. दुसरे पण शंकरपाळी लाटून झाले, तर हे सुट्टे करून घेऊया आणि तेलात सोडूया. तर मोठा गॅस केले, तेल चांगलं तापू द्यायचं आणि लगेच बारीक करायचं, नंतर हे सोडायचं. नंतर बारीक गॅस केले तर चांगले चांगले सुट्टे करून हलवून घ्यायचे, थोडा असंच ठेवायचं. तर मी तळलेले एका प्लेटमध्ये काढते. तर मस्त असे पदर सुटलेले शंकरपाळी आपली तयार झाली. एका पाटीत वतते, तर दुसरे पण असंच तळून घेऊया. तर मस्त आता ह्याला पण छान असा कलर आला आहे, हे पण आपण काढूया झारीमध्ये. मस्त असे तळून झालेत, ते पण प्लेटमध्ये ओतूया. तर मस्त असे लेअर्स आलेत, ते पाटीमध्ये ओतले. तर सगळे शंकरपाळी करून झाले, तर मस्त असे ह्याला पदर पण सुटलेत. तर नक्की तुम्ही अशा प्रकारे शंकरपाळी ट्राय करून पहा. धन्यवाद.